SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अहिल्यानगर शहरातील मार्केटयार्ड चौकात अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहणाऱ्या जनसमुदायास नवदुर्गा सांस्कृतिक महिला मंडळ यांच्या वतीने अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नवदुर्गा सांस्कृतिक महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ आरती संग्राम रासकर यांनी अभिवादन केले. उपस्थित जनसमुदायास चहा, पाणी आणि अल्पोपहार वाटप करण्यात आला.
आज दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी आपल्या मार्केट यार्ड चौकातील बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून येथील भीमसैनिक व कार्यकर्ते जे काही आहेत त्यांना आपल्या नवदुर्गा महिला बचत गटातर्फे आपण चहा, पाणी व नाश्त्याची सोय केलेली आहे.
नवदुर्गा सांस्कृतिक महिला मंडळाने सामाजिक बांधिलकी जपल्याने उपस्थित भीम अनुयायांनी उपक्रमाचे कौतुक केले. या प्रसंगी वैष्णवी दुल्लम, पूनम गायकवाड, पूजा वाघमारे, साक्षी रासकर, राणी गवळी, पूजा काळे, अर्चना शिवरकर यांच्यासह वॉर्ड क्रमांक 12 मधील महिला उपस्थित होत्या. Bureau report, Satyajit Maharashtra, Ahilyanagar.
ताज्या अपडेट्ससाठी SATYAJEET MAHARASHTRA news चॅनलला सबस्क्राईब करा.